पैसे कमावणं चूक की बरोबर, पैसे वाईट की चांगले, पैसा ह्या एका शब्दाने संपूर्ण जग हलतं. पण एक प्रश्न नेहमी विचारला जातो, पैसा वाईट की बरोबर? आज आपण या विषयावर मोकळेपणाने बोलूया. कोणताही आव नाही, कोणताही पूर्वग्रह नाही, फक्त एक साधा विचार. पैसा हवा की नको आणि तो चांगला की वाईट? आता कल्पना करा, तुमच्याकडे पैसा नसेल, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, आई वडिलांच्या औषधांसाठी, घर खर्चासाठी, होम लोनसाठी आपल्या अनेक गरजा आहेत, त्यासाठी पैसा तर लागतो. आणि मग तुम्ही म्हणाल, माझी भावना शुद्ध आहे, मी चांगला माणूस आहे, पण मी गरीब आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. तुम्ही भावनिक विचार कराल, त्याने काय होईल? कारण भावना तुमचं पोट तर भरणार नाहीत, सदाचार तुमच्या आईच्या औषधांचा खर्च भागवणार नाही आणि प्रामाणिकपणा तुम्हाला गरिबीमधून बाहेर तर काढणार नाही. जर त्यासोबत कृती नसेल, बुद्धी नसेल, तर तुम्ही काहीही करू शकणार नाहीत. त्यामुळे बुद्धीचा वापर करा. दुसरीकडे पैसा म्हणजे पाप आहे, पैसा म्हणजे वाईट आहे, ही एक चुकीची समजूत आपल्यामध्ये रुजवली गेली आहे. थोडा विचार करा, आज तुम्ही जर कुणालाही विचाराल तुला काय हवं आहे, त्याचं उत्तर येईल सुख हवं आहे, समाधान आणि थोडा पैसा. पण एक प्रश्न असा आहे, पैसा कसा मिळतो आणि तो आपण कशासाठी वापरतो यावर सगळं अवलंबून आहे. जर तुम्ही मेहनत करून पैसा कमावत असाल, इतरांना इजा न करता, कुणालाही न फसवता, तर तो पैसा कसा आहे तुम्हीच सांगा, चांगला की वाईट? याला कोणीही चांगलाच म्हणेल, तुम्ही सुद्धा, कारण त्यात तुमचा घाम मिसळलेला आहे, प्रामाणिकपणा आहे, तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्याची ताकद त्याच्यात आहे, तुमची मेहनत आहे, तुमचा विचार शुद्ध आहे. या उलट जर पैसा गैरमार्गाने चोरी करून इतरांना लुबाडून कमावलेला असेल, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांना फसवलं असेल, त्या पैशाचा तुम्हाला गर्व झाला असेल, दुसऱ्यांना चिरडण्यासाठी तो पैसा वापरला गेला असेल, तर तो पैसा कसा असेल? सगळेच म्हणतील वाईटच. कोणीच अशा पैशाला चांगलं म्हणणार नाही, कारण तो पैसा शाप होतो, माणसाला शांत झोपू देत नाही. म्हणून पैसा स्वतः ना चांगला असतो ना वाईट असतो. पैसा म्हणजे पाणी आहे, ज्या भांड्यात ओताल त्याचा आकार घेतो. जर ते भांड सेवेचं असेल, चांगलं असेल, तर तो पैसा पुण्य बनतो आणि जर ते भांड अहंकाराचं असेल तर तो पैसा पाप बनतो. म्हणून पैसा कमावणं चूक नाही, पैसा हवाच आहे, पण त्यासोबत संयम, सदाचार, प्रामाणिकपणा महत्वाचा आहे. तुम्ही मोठं स्वप्न पहा, खूप पैसा कमवा, पण त्या पैशात दुसऱ्यांचे अश्रू पुसण्याची ताकद असेल तर तो पैसा तुमचं जीवन सुंदर करेल आणि इतरांचंही तुम्हाला शांत झोप लागेल.
शेवटी एकच वाक्य लक्षात ठेवा, पैसा वाईट नाही, पण पैशासाठी माणूस वाईट झाला तर ती खरी समस्या आहे आणि तो पैसा वाईटच म्हणावा लागेल. हा विचार तुमच्याही मनात केव्हा ना केव्हा नक्कीच आला असेल. तुम्हाला काय वाटतं पैशांबद्दल नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक पण करा आणि हो, व्हिडिओ इतरांना जरूर शेअर करा. कोणाला तरी या विचाराने प्रेरणा मिळू शकते. आणि अशाच वेगवेगळ्या विचारांसाठी, व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.